Bangladesh नेव्हीने 10पेक्षा जास्त युद्धनौका, हेलिकॉप्टर समुद्रात तैनात केल्यात फक्त या माशासाठी. या माशाचं नाव आहे हिल्सा. पण माशासाठी मिलिटरी का? तर हिल्सा हे असे नर आणि मादी मासा आहेत जे फक्त बंगालच्या उपसागरातच मिळतात. पण अंडी घालण्यासाठी ते हजारो किलोमीटरचा प्रवास करत नदीत येतात. पण या प्रवासात त्यांना थोडाही त्रास झाला तर मादी हिल्सा प्रजननच करत नाही. आता काहींना वाटेल की भाई, या एका माशाच्या प्रजननाने कायच फरक पडणार आहे. फरक पडतो भाई, बांगलादेशला पडतो. कारण एकट्या हिल्सा माशाच्या प्रजातीचं बांगलादेशच्या GDPमध्ये 1 टक्क्याचं योगदान आहे. 1% कमी वाटतोय? मग डॉलर्समध्ये सांगतो, 3 अब्ज डॉलर्स इतकं योगदान फक्त या हिल्सा माशाचं. जगातील इतर देशांमध्ये 70 ते 80% हिल्साचा पुरवठा एकट्या बांगलादेशकडून होतो. या हिल्सा माशांवर 5 लाख मच्छीमार आणि इनडायरेक्टली 25 ते 50 लाख व्यापारी, प्रोसेसर्स, निर्यातदारांचं घर चालतं. गेल्या काही वर्षांपासून अतिमासेमारी, प्रदूषण आणि हवामान बदलामुळे हिल्सा माशांची संख्या झपाट्याने कमी होऊ लागली. मग बांगलादेशच्या सरकारनं ठरवलं की एक महिना हिल्साला मोकळीक दिली की वर्षभर देशाचं पोट भरेल. म्हणूनच दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान हिल्साच्या प्रजनन काळात मासेमारी पूर्णपणे बंद केली जाते आणि लक्ष ठेवायला युद्धनौका, हेलिकॉप्टर्स अशी मिलिटरीच तैनात केली जाते.